दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अंबड police ठाणे हद्दीत झालेल्या घरफोडीतील 8 गुन्ह्यांची उकल केली असून 13,54,930 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत एका संशयितास अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित फारुख रज्जाक काकर वय 48, राहणार बागवानपुरा, भद्रकली मूळ, लोहारी बुद्रुक, पाचोरा, जिल्हा जळगाव हा Nashik शहरात सकाळी 11 वाजेच्या सुमारास जळगावहून Nashik शहरात भांडी विक्री करण्यासाठी यायचा. यावेळी भांडी विक्री करण्याच्या नावाखाली बंद घरांच्या रेकी करून पहाटेच्या सुमारास घरफोड्या करायचा. अंबड police ठाणे हद्दीतील अश्विनी नगर, खुटवड नगर, तानाजी चौक, पांगारे मळा, माऊली लॉन्स येथे एकूण 8 घरफोड्या संशयिताने केल्या होत्या. याबाबत अंबड police तपास करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित फारुख रज्जाक काकर याला मध्यवर्ती बसस्थानक येथे सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्याची चौकशी केली असता त्याने एकूण 8 घरफोड्या केल्या असल्याची तपासात निष्पन्न झाले असून त्याच्याकडून साहित्यासहित एकूण 13,54,930 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
अंबड हद्दीमध्ये यावर्षी घरफोडी करणारा एक सराईत गुन्हेगार अंबड पोलिसांनी पकडलेला आहे. त्यामध्ये अंबड police स्टेशनचे ठाणेदार श्री सुनील पवार आणि PI Jayant Shirsat याच्याबरोबरच DB पथकाचे प्रमुख PSI Janaksingh Gunawat यांनी ही कामगिरी केली आहे आणि त्या आरोपीकडून अद्यापपर्यंत अंबड परिसरातील 8 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत.
अंबड police ठाणे हद्दीमध्ये जवळपास 6 महिन्यापासून एकटा व्यक्ती घरफोडी करून लोकांना, नागरिकांना परेशान करत होता. तर त्याच्याकरता DB पथकाचे PSI Gunawat आणि मयूर पवार, समाधान शिंदे, राकेश राऊत, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे, राहुल जगताप, तर असं यांचं आपण पथक बनवलं होतं. आणि आपल्याला CCTVचे फुटेजची तपासणी करताना आपल्याला असं फुटेज मिळालं, एक मध्यमवयीन व्यक्ती तो एकटा येतो आणि साधारणतः 2:30 ते 3च्या दरम्यान चोरी करून तो पसार होतो. तर त्या व्यक्तीचं काही एक आपल्याला वेअरअबाउट नव्हतं, परंतु अगदी चिकाटीने जवळपास 1.5 महिन्यापासून एवढी माहिती मिळाली होती की हा व्यक्ती 11:30 वाजता हा बसने बाहेरगावून येतो आणि सिडकोमध्ये रिक्षा नेऊन चोरी करतो. तर 1.5 महिन्यापासून आमचं पथक बस स्टँड इथं Nashik CBS या ठिकाणी रेकी करत होतं आणि त्यावेळेस आपल्याला हा जो इसम याच्यातला आरोपी फारुख रज्जाक काकर हा आढळून आला. त्याचा आपण CCTVचं फुटेज आणि त्याची चेहरेपट्टी त्याच्याकडे चौकशी केली, रेड हँड पकडलं, त्याच्याकडे घरफोडीचं सामान मिळून आलं. तर त्याच्याकडे आपण शितापीने कसून चौकशी केली असता जवळपास आपण 8 घरफोड्या ज्या आहेत सिडको परिसरात मागील 6 महिन्यात झालेल्या त्या उघड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळपास 188.19 ग्रॅम, 156 ग्रॅम चांदी असं सोनं आणि चांदी आपल्याला मिळालेलं आहे. तर आम्हाला एकच आनंद हा आहे की या विजयदशमीला दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो, तर ह्यावेळेस आम्ही ज्या नागरिकांच्या, ज्या बांधवांच्या घरात घरफोडी झाली होती, तर अंबड पोलिसांतर्फे आम्ही नक्कीच विजयादशमीला त्यांना त्यांचं जे गेलेलं सोनं होतं, लक्ष्मी होती, तर ते आम्ही परत करणार आहोत आम्ही. तर आमच्या DB टीमची खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि याच्यापुढे अंबड police स्टेशन आणि त्याचा स्टाफ हा नेहमी आपलं चांगलं काम करत राहील. आम्हाला माननीय CP Sandeep Karnik sir, DCP zone 2 Monika Raut madam, DCP zone 1 Shri Kiran Chavan sir, आमच्या विभागाचे ACP माननीय श्री शेखर देशमुख सर हे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आमचे crime PI आहेत शिरसाट साहेब, नवीन चार्ज घेतला त्यांनी आणि त्यांच्या देखरेखीखाली अतिशय चांगल्या पद्धतीने डिटेक्शन चालू आहे सर.
आपण अंबड police स्टेशनला Nashik शहरमध्ये कालच एक आरोपी, अट्टल आरोपी अटक केलेला आहे, ज्याचं नाव आहे फारुख काकर. याच्या मागं आपण जवळपास 1.5 महिन्यापासून होतो, ज्याचं की आपल्याला लीड भेटली होती की अंबडमध्ये चोरी करतो म्हणून सर. तर त्याला काल आपण अटक केलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण अंबड police स्टेशनचे 8 गुन्हे उघड आहेत आणि जवळपास 188 ग्रॅम सोनं रिकवर केलेलं आहे आणि अमाऊंट बाकी त्याच्याकडे हत्यार जेव्हा त्याला ताब्यात घेतलं तर घरफोडीचे हत्यार, कटावणी, पकड वगैरे असे त्याच्याकडं साहित्य भेटलेले आहेत. एकूण मुद्देमाल आपण 13,54,930 रुपयाचा त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. या आरोपीची अशी मोडस आहे की तो डेला भांडे विक्री किंवा कपडे विकण्याच्या बहाण्याने पब्लिकमध्ये वावरतो आणि रेखी करून घेतो. तर पब्लिकला माझं आपल्या मार्फतीनं आव्हान असेल, असे कोणी संशयित वाटत असेल तर त्यांना आपल्या घरापर्यंत न्यायचं नाही आहे, थोडी आपण काळजी घ्यायची आहे.
याबाबतची कामगिरी अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाने police निरीक्षक गुन्हे जयंत शिरसाट, police उपनिरीक्षक जनकसिंग गुणावत, राहुल जगझाप, राकेश राऊत, मयूर पवार, सागर जाधव, घनश्याम भोये, समाधान शिंदे, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे यांच्यासह police पथकाने केली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.